चला की मग मित्रांनो, आपल्या बैलांना मस्त सोयाबीनची गोळी आणू. एक नंबर कशी दणका एवढा का मस्त एवढा लंबाडा मग मोठ्याला ढीग आहे बघा. तर हा सगळा बैलगाडीत भरायचा आणि घेऊन जायचा आपल्या गोठ्यावर मस्तपैकी. हे बघा मस्त भरून ठेवलेलं आहे सोयाबीन. गेल्यानंतर ही सोयाबीनची गोळी. हे बघा आपली सर्जा राजा, काय सर्जा राजा बरं आहेस कर. चल जायचं आहे आता आपल्याला सोयाबीनची गोळी आणा. घेऊ आता चटचरे आपलं टोपलन झार. ही बघा आपल्या दावणीला मस्त काल हिरवागार चारा टाकलेला, खाऊन एकदम टूम आहे, झोपूनच ठेवली. म्हणलं कसं लगेच पटशिरी जाऊ आणि कसं येईल का बघा, आपलं टोपलं बैलगाडीत ठेवू आणि झार बी पटशिरी ठेवू. असं मस्त पुढं झारं झारं खूप असतो, टोपलं बी त्याच्यावर टाकतो. चल सर्जा राजा, जायचंय कुठं? अहो गोळी आणायला जायचंय गोळी. चला की सर्जा, चल हट, चल सर्जा राजा चल हट. अरे हो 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 हट, चल सर्जा चल. अरे टोपलं बघ हट, चल सर्जा राजा हो, चल सर्जा राजा लवकर मस्तपैकी गोळी भरून तुला नसते टाकतो खायला गोळी. मग असं खाऊन एकदम टुनटुनीत आणि टणटणीत उभं. काय बघा मित्रांनो, ही गोळी आपली मस्त गोळी शेजारी बैलगाडी आलेली आहे. मस्त आपला टोपलं आणि झारं काढून घेऊन आपलं मस्त पटापट पटापट टोपलं भरून गोळी भरून तर आता गोळी घेऊन जाताना आपली गाडी कशी बैल दोन हायटेड आहे ते आणि गाडी जरा झुकली आहे म्हणून मला गाडीला मागणं एक दोरी बांधून घेतली की टेन्शनच नाही बघा. म्हणजे कसं गोळी बिळी आपली पडत नाही. लगा एवढ्या लांबवरनं आपल्या रानातनं गोळी आणायची म्हणल्यावर पडते की, त्याच्यामुळं कसं बांधून बिंधून नेले की टेन्शन नाही बघा. तर जबरदस्त बांधतो आणि कसं ढंगाडंग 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 वाजवतो. बांधून घेतलं तर छानपैकी टोपल्यात गोळी भरली. गोळी सोयाबीनची गोळी भरली की लगेच टाकावी म्हणलं. चला आता टाकतो तुम्हाला. बघा कसं लांबनं मस्त तुम्ही बघून घ्या एकदा. हे बघा अशा पद्धतीने मस्त पटापट पटापट भरून घेऊ. ए सर्जा राजा हलू नका ओ, हालत नाही. आपली बैल कशी शान शान निवांत बैल, त्यांना माहिती आहे मालक कष्ट करते म्हणल्यावर आयला बैल निवांत थांबणार. हो सर्जा राजा चला पटपट पटपट. तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल, मस्त गोट्याला कंपाऊंड केले ते नक्की बघून घ्या व्हिडिओ, खूप मस्त व्हिडिओ आहे. त्याच्यात बी आपल्या सर्जा राजे एवढे भारी खुश झालेत आपल्यावर की बाप रे बाप, काय मालकाने कंपाऊंड केलं म्हणले, जबरदस्त एक नंबर. बाबा पटपट पटपट सोयाबीनची गोळी पूर्ण एकदम दाबून गाडीत भरू, म्हणजे कसं एका फेरीतच झटक्यात पट लगेच कसं दंदाना घेऊन जायची. ते अशा पद्धतीने पट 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 भरून यायला आपली बैल निवांत आहे, शांत उभा राहते आणि एक नाही दोन नाही, कसे निवांत आहे का पटापट. बघा असं आपलं टोपलं बी मस्त आहे का, एका झटक्यात दोन टोपल्याचं एकदा भरतं आहे. असं भरून घ्यायचं दाबून मस्तपैकी. बा इकडच्या साईडने सुद्धा इकडचं राहिले थोडं, ही बी गोळी भरून घ्यावी पटकन. बघतो काय गाडी भरत आली बा आपली धंगाना. आता जायचं ढंग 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 की गाडी पलटी करू आपल्या गोट्यात जाऊन मस्तपैकी गोळी काढून घेऊ. म्हणजे कसं रोज आपल्या बैलांना गोळी दिली ना आपली बैल एकदम टुनटुनीत आणि गुबगुबीत होते. त्याच्यामुळे आपलं मस्त सोयाबीनची गोळी कशी तयार करून घेतली आणि मस्त द्यायची बैलांना जबरदस्त.
बैल खाली की एकदम टुनटुन येतात. मग भरून घेऊ फुल. हे बघा, मस्त आपण सगळे सोयाबीनची गोळी भरून घेतली. गाडी एकदम लबालब लोड झालेली आहे, जबरदस्त. आता आपलं टोपलं, आपलं खोरं घेऊ लटकून. जिथं मगाशा जागेवर द्यायचं लावून, म्हणजे नको तिथं नको, आपलं मस्त इंगास इथं लावून घेऊ. आणि चला मस्त झाडं टोपलं टाकून निघू आपलं सनाट खुळ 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 वाजवत आपली सरसरच्या राजा. चल हट, अरे चल सर्जा, अरे वो सर्जा राजा हट, ओ हट हट, अरे हो चल. नाही, मस्त बघा, बांधल्यामुळं आपली गोळी पडतच नाही, त्याच्यामुळं बांधून घेतली की टेन्शन नाही. आपली बैल हायटेड असली की बैल झुकली आहे मस्त बैलगाडी. खुळ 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 वाजवत ढंग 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 टोपलंही पडलं नाही. आयडियाला जबरदस्त लावले खोऱ्याची लगा. तर सर्जा राजा हट, अरे सर्जा राजा हट, पळाली ओ बैल, हट सर्जा राजा. ओ आली आली गोट्यापाशी आली, हट सर्जा वळ, अरे हो सर्जा सर्जा चल, ओ राजा हट सर्जा, लई राजा ना सर, हट सर्जा, अरे ओ चल सर्जा राजा हो. हा मस्त की आपली गुळी बघा, मस्त कंपाऊंड तुम्ही बघू शकता. मस्त ऊसाचं पाचडाचं कंपाऊंड करून घेतलं जबरदस्त. आता इथं गोळी काढून घेऊ. हे आपल्या चाऱ्यापाशी हिरवागार जराच बैला चारा आणलाय. उन्हाळ्याच्या दिवसाला का लय किती वेळा तोडा, दिवस सकाळी तोडलं की संध्याकाळी पण वाळून जाते. त्याच्यामुळे म्हटलं आपण थोडा थोडा चारा आणायचा आपल्या बैलांना आणि मस्त जसं लागेल जसा लागेल तसा द्यायचा. चला मस्त सगळी गोळी इथं उलटून घेऊ. हा लावून घेऊ. चल सर्जा मग हट, थोडं मागं सर, हट सर्जा. ओ हा इथं ओतून घेऊ सगळी गोळी. आणि बैल बी मस्तपैकी आपली कशी निवांत बैल, टेन्शन आहे आपला गोठा जबरदस्त दावून पिऊन. आणि तुम्ही बघू शकता मस्त ऊसाचा पाचट लावल्यामुळे असला गोठा एकदम दणका झाला. रात्री बांधून गेलो बैल कधी बी काही टेन्शन नाही बघा, नंबर एक गोठा झाला. तर मस्त ही गोळी काढून घेऊ, आपलं टोपलं साईडला ठेवू आणि पटापट पटापट खोऱ्याने दणका एकदा गोळी खाली काढून घेतली आणि आपली बैलगाडी निवांत. मग कसं लगेच संध्याकाळी बैल सोडून आणि दावणीला निवांत बांधून आपलं कसं बिनगुरी घरी जायचं, मस्त मजा करायची. चल पटापट पटापट गोळी खाली काढून घेतो. नाही कसं जबरदस्त घे, पटपट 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 गोळी काढून घेऊ खाली आणि मस्तपैकी बैलगाडी लावू साईडला आणि निवांत आपलं मस्त तिकडं बैल सोडायचे, दावणीला बांधायचे, निवांत राहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, भरपूर जणांना शेअर करा. साहेब मजा आहे ना बैल दणका एकदम. बघा ढीग लागलाय का गोट्यात आपल्या कंपाऊंडमध्ये मस्त गोळीचा. तर रोज थोडं थोडं दिलं की बैल घाले टुनटुनीत. आणि मग किती बी कामाला पळवा, किती बी काय करा, खचतच नाही ते. दणका एकदम. पूर्ण गाडी खाली करून घेतली एकदम निवांत आहे, बैल खुश. चला आता मस्त आहे की चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये मग.